अर्जुनी/मोर.च्या ग्राम जब्बारखेडा येथील सार्वजनिक शौचालयात दुर्गंधीच दुर्गंधी. ग्रामपंचायत पदाधिकारी फक्त नावापुरतेच. ग्रामपंचायत कान्होलीचा अफलातून कारभार. शौचालयासाठी लाखो रुपये खर्च करूनही योजना ठरली डोकेदुखी. गोंदिया अर्जुनी मोरगाव तालुक्यात येत असलेल्या गट ग्रामपंचायत कान्होली येथील जब्बारखेडा या गावात ग्रामपंचायततर्फे सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले आणि शौचालयावरती पाण्याची टाकीही बसवण्यात आली. परंतु त्या टाकीत पाणी नसल्याने पाण्याअभावी लाखो रुपये खर्च करून ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी या गावात फक्त शोभेची वस्तू म्हणून हे बांधकाम केले की काय, असा प्रश्न या निमित्ताने स्थानिक नागरिकांकडून उपस्थित होतोय. शासन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मागेल त्याला शौचालय देत असतो आणि सार्वजनिक ठिकाणी सुद्धा शौचालय बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देतो. तरीही काही ग्रामपंचायतींमार्फत त्यांचे योग्य प्रकारे काम केले जात नाहीत, तर काही ठिकाणी शासनाच्या पैशांची उधळपट्टी करण्याकरिता बांधकाम केले जाते. ग्रामपंचायत कान्होली येथील ग्रामपंचायत अंतर्गत जब्बारखेडा हे गाव येत असून हे गाव अनेक विकास योजनांपासून वंचित आहे. मुख्य ग्रामपंचायत कान्होली येथे असल्याने तेथील पदाधिकारी फक्त आपल्याच गावाकडे लक्ष देतात व ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या इतर गावात मात्र विकासाच्या बोंबा मारतात. जब्बारखेडा येथील स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन अशा बेजबाबदार ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर कारवाई करून पाण्याची सोय करून देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम कान्होली ग्रामपंचायतमध्ये हा एक जब्बारखेडा गाव येत असते आणि जब्बारखेडा येथे ही शौचालयाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि मी ह्या ठिकाणी उभा आहे. तर तुम्ही बघू शकता शौचालयाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि ह्या बांधकाम ग्रामपंचायतच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. मात्र बा बांधकाम केलं असून इथं बांधकाम केलं आहे मात्र पाण्याची व्यवस्थाच नाही आहे. तर पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे तुम्ही बघू शकता मी ह्या ठिकाणी आतमध्ये गेलेला आहे, अशा पद्धतीची घाण आहे, सांगायला मला लाज वाटतंय, अशा पद्धतीची घाण आहे. तर स्थानिक नागरिकांनी असा आरोप केला आहे की ज्या अर्थी इथं हा जो स्वच्छतागृह बांधण्यात आला आहे तर ते फक्त एक शोभ शोभेची वस्तू म्हणून बांधण्यात आला आहे का, किंवा बांधण्यात जरी आला असेल तर पाण्याची व्यवस्था कोण करेल, असा प्रश्नचिन्ह गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. ह्या संदर्भातली अधिकची माहिती आपण जाणून घेऊया येथील जे काही वरिष्ठ नागरिक आहेत आणि जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून. काकाजी, तुमचं नाव सांगा,
हिरालाल सुखलाल कोराम, जब्बारखेडा.
कुठं राहता? तर तुमच्या घराच्या समोर जो स्वच्छतागृह बांधलेला आहे, जो टॉयलेट बाथरूम बांधलेला आहे, तर तिथं पाण्याची व्यवस्था आहे का?
हा, पाण्याची आता सध्याला नाही, वरता टंकी वसलेली आहे. <laughs> ती टंकी, ते टँक आहे ना ते वरता.
टंक तर टंकीमध्ये पाणी आहे का?
आता कुठे पाणी आहे
मग आता तुम्ही जाता तर मग कसे कसे जाता?
घरून नेतेत कोणी बाटल वगैरे ह्याच्यात.
घरून येतात.
मग
मग आता काय वाटतं तुम्हाला, पाणी पाहिजे टाकीमध्ये की नाही पाहिजे?
पाहिजेच ना आता पाणी, पाण्याचे साधन पाहिजेच.
पाहिजे. ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत तिकडे लक्ष देत नाही का?
हा, आता लक्ष दिलं असं तर पाणी राहिलं नसतं का?
हो, बरोबर आहे.
हां,
तर का कसा वाटतं तुम्हाला, पाणी पाहिजे?
पाणी पाहिजे, पाण्याची आवश्यकता आहे.
आवश्यकता आहे. ऐन उन्हाळ्यात पाण्याची आवश्यकता आहे तुम्हाला.
हो. आता त्यावेळेस काय होत आहे, जसं रामपुरी या नव्हती का, हं, का म्हणजे टंकी आपली याची योजना तिथे नळ योजना ते होती त्यावेळेस तेवढी पाणी हो राहत होता.
हम्म. हम्म.
आता काय ते टंकी ह्या बंद झाली नाही, योजना बंद झाली, सर्वच बंद झाली.
सगळं पुरा वाऱ्यावरच का?
वार.
नाव सांगा.
माझे पूर्ण नाव दामोदर विजयजी कोडापे, मुक्काम जब्बारखेडा.
थोडा. तर हा जो स्वच्छतागृह बांधला आहे, तर तो स्वच्छतागृह केव्हापासून बांधला आहे?
आता दीड ते दोन वर्ष झालं पूर्ण या बांधकामाला.
बांधकामाला काय अडचण आहे स्वच्छतागृहात?
अडचण यामध्ये पुष्कळ आहे सर. यामध्ये पाणी पण नाही ठेवत आणि पावसाळ्यामध्ये पण पाणी नाही ठेवत आणि बाहेर जा- का- जावं लागते आपल्याला.
अच्छा, म्हणजे स्वच्छतागृह बांधलेलं असूनही बाहेर जावं लागते.
असं बाहेर बाहेर जावं लागते. आता ज्यांच्या घरी आहे ते ठीक आहे, आता आमच्या घरी आम्ही जातो, पण ज्यांच्या घरी नाही आहे ते पावसाळ्यामध्ये का करतील?
काय तर काय वाटते, स्वच्छतागृह बांधला आहे मात्र बांधल्यापासून अजूनही पाण्याची व्यवस्था नाही आहे, तुला काय वाटते?
हं? बांधला फक्त नावासाठी ना, ते टँकर फक्त नावासाठीच मांडले, पण आजपर्यंत ग्रामपंचायत आपला इथे येते सरपंच उपसरपंच, पण आजपर्यंत एकसुद्धा लक्ष नाही दिलं आहे का जेणेकरून इथे पाणी नाही आहे तर आपण पाण्याची सोयीसुविधा करून दिलं पाहिजे, याचा विचार करतात का नाही तर माहीत नाही आपल्याला.
नावासाठी.
आणि माझी मागणी तर ह्याच्या पाण्याची सोयीसुविधा इथे करून द्यायला पाहिजे आपल्या गावाला.
तुझी काय मागणी आहे? तुझी वैयक्तिक मागणी काय आहे? काय वाटतं?
हां, आता जे योजना आहे ते असं नाही की ते आपल्या का आता आमची चार ग ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत आहे, चार गाव मिळून, तर हा त्या त्याच ग्रामपंचायतचं गाव आहे, तर इथं पण आपल्याला द्यायला पाहिजे ना काही सोयीसुविधा.
हं. अच्छा.